स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही सगळे मस्त मजेत असाल, मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली उन्हाळा आलेला आहे आणि मला बनवायचे आहेत बटाटे चिप्स. तर मी दरवर्षी बनवते, ह्यावर्षी मी बनवणार आहे बटाटा चिप्स. बस आत्ताच जाऊन मी बाहेरून बटाटा घेऊन आलेलो. सर्व आधी मी 5 किलो बटाट्याचं चिप्स बनवणार आहे, नंतर मग थोडं थोडं बनवेल, कारण खूप जास्त मला तर वाळवायला करायला खूप प्रॉब्लेम होतो. तर घेऊन आलेलं आहे दुकानातनं छानपैकी आपलं बाजारातनं छानपैकी असं बटाटे, 5 किलो बटाटे आणलेले आहे. तर आता छानपैकी भाऊ आल्यानंतर संध्याकाळी आणि संतोष मी आम्ही तिघंजण मिळून छान त्याला पिलरनं पील करून आणि त्याला छान चिप्स टाईप असं ग्रेट करून पाण्यात टाकून ठेवणार आहे रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग त्याला थोडंसं हलकंसं बॉईल करून मग वाळवणार आहे उन्हात कडक. आता तर संध्याकाळ झाली, ऊन गेलेलं आहे, आता मावळलेला आहे सूरज. तर संध्याकाळी मी करून ठेवते आणि सकाळी उद्या संडे आहे, उद्या वेळ पण भरपूर असते माझ्याकडे. तर उद्या कामं पण भरपूर आहेत, घरातली पण कामं आहेत, बाहेरची पण कामं आहेत, म्हणून करून घेईन मी सगळं काही. चिप्सचं पण काम होऊन जाईल आणि ते पण काम होऊन जाईल. एकाला 2, दोनला 3 असेल की कामं फटाफट होऊन जातात. तर पूर्ण ब्लॉग बघा आणि चिप्स कसे झाले तळल्यावरचं ब्लॉग तर मी नंतर टाकेन, जेव्हा मी बनवले तेव्हा तळल्यानंतर. आता तर बनवायला आणि वाळायलाच खूप दिवस लागतील, की नेम 2 दिवस तर लागतीलच, कारण 2-3 दिवस छान कडक उन्हामध्ये मी वाळवलं की छान बनतील चिप्स ते. तर त्या हिशोबाने मी बनवणार आहे. आता चालले कामाला, काम करून येईन मी. काम करून आल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवलेला आहे, ऑलमोस्ट स्वयंपाक तर रेडीच आहे माझा. काम करून आल्यानंतर मग भाऊ पण येईल, संतोष पण येईल, तर तिघंजण मिळून आम्ही करून टाकू हे सगळं.
Good morning YouTube family. तर चला, आता सकाळ झालेली आहे, ऊन पण खूप छान आलेलं आहे बघा. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी आता चिप्स बनवायला घेतीच आहे. पाणी ठेवलेलं आहे बस बॉईलला. मी याच्यात सॉल्ट नाही टाकणार आहे, कारण उपासाला मीठ शक्यतो नाही चालत. तर बिना मिठाचेच चिप्स आवडतात मला, म्हणून मी बिना मिठाचे चिप्स बनवणार आहे. थोडेसे मिठाचे पण चिप्स बनवणार आहे, पण आधी तर बिना मिठाचे चिप्स बनवणार आहे. पाणी ठेवलेलं आहे आता बॉईलला आणि हे रात्रभर ह्या बकेटामध्ये मी चिप्स छानपैकी 2-3 पाणीमध्ये धुवून ठेवलेले आहे. आता ह्या चिप्सला त्या पाण्यात टाकून देते. बॉईल झाल्यावर मग छान बाहेर एक स्वच्छ कॉटनचं कापड घेऊन तिकडे मी वाळवून टाकणार आहे चिप्स. ह्याच्यामध्ये बटाटे टाकून दिलेले आहे मी, स्लायसेस जे केले ते बटाट्याचे. छानपैकी आता एक 2 ते 3 मिनिट ह्याला मी वाफून घेणार आहे. ह्या बटाट्यांना अर्धेच टाकलेले आहे, अर्धे इकडे आहेत अजून बकेटामध्ये. तर 5 किलो बटाट्याचे चिप्स बनवते आहे मी, नंतर थोडं थोडं बनवते. आता आधी हे बनवून बघते कसे बनतात म्हणून. छानपैकी आता उकळी आली बघा ह्याला बटाट्याला एक. आता हे बटाटे चाळणीत गाळून घे आणि फटाफट बाहेर वाळू घालते.
असं लावावं लागेल ना. टाकलं तरी चालतं.
एक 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 लावा. तर आता ते वाळवत आहेत, दुसरं टाकून दिले मी ह्याच्यामध्ये. आणि आता फटाफट फटाफट आम्ही सगळे वाळून घेऊ. तर फायनली सगळं वाळून झालेलं आहे. आता छानपैकी याला दुपारी 2-3 वाजेपर्यंत जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत त्याला वाळू देते. नंतर एक 3-4 तासांनी ह्याला मी दुसऱ्या बाजूनं वाळून घेते छानपैकी. तर हे 5 किलो आलूचे बटाट्याचे चिप्स आहेत. तर चला तोवर फटाफट दुसरे कामं करून घेते. आज मी बनवते इडली सांबार घरामध्ये खाण्यासाठी. पीठ छानपैकी फर्मेंट झालेलं आहे.
तर चला आता फटाफट इडली सांबार बनवून घेते. तर आज वेळच मिळाला नाही मला चिप्सचं ब्लॉग पूर्ण करण्यासाठी, कारण मी दुपारून बाहेर गेले तर यायला उशीर झाला. चिप्स येऊस तर आईनं आणि भावाने दोघांनी मिळून त्याला दुसऱ्या बाजूनं पण सगळं हे केलं, ते दुसऱ्या बाजून पण छान ऊन लागलं आणि छान वाळत घातले होते. तर हे छान झाले बघा, क्वांटिटी किती कमी झालेली आहे याची. अजून ह्याला 1-2 दिवस आम्ही ऊन दाखवूयात, मग त्याच्यानंतर तळूयात की कसे बनलेले आहेत म्हणून. आता आता छान वाटत आहेत मस्त मला. तर तुम्ही पण बनवू शकता. हे 5 किलो बटाट्याचे चिप्स आहेत, तर एवढेसेच बनलेले आहेत. वजनाला किती आहेत माहिती नाही, पण एवढेसेच झालेले आहेत ते. खूप छान कडक ऊन असायला पाहिजे. आता पापड्या, कुरुड्या, चिप्स, सँडगी जे पण बनवतो आपण ते सगळं बनवताना मंगोडी वगैरे हे सगळं आता ऊन कडक असतो फेब्रुवारी महिन्यामध्ये, तर तेव्हा खूप छान धूळ पण नसते जास्त. तर ह्या दिवसात आपण जे काही बनवलं तर खूप छानपैकी बनतात आणि खूप छान वाळतात, जास्त धूळ वगैरे येत नाही. मग मार्च एप्रिलच्या महिन्यामध्ये धूळ वारा चालू होतो तर ते पूर्ण बिघडून जातात, म्हणून त्या टायमाला नाही बनवत मी. जास्त करून फेब्रुवारी महिन्यातच जे पण बनवायचं आहे माझं ते बनवून टाकते. तर छान बनतात, हवा वगैरे नसते आणि छान प्लेन होतं आहे. तर ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि तळल्यानंतर पण मी शॉर्ट टाकेन होममेड बटाटा चिप्स म्हणून, तेव्हा मी शॉर्ट टाकते तेव्हा बघा. आता ब्लॉगमध्ये नाही दाखवू शकत कारण अजून 2 दिवस याला वाळवायचं आहे. छानपैकी अजून ऊन दाखवून तर हे ठेवून देते मी उन्हाला वाळवायला. चला मग ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉगमध्ये मी सांगितले सगळं प्रोसिजर कसं आहे, कसं कसं बनवलं, काय काय केलं, तर त्या पद्धतीने तुम्ही पण फॉलो करून बनवले ना चिप्स खूप छान बनते. तुरटी न टाकता बटाटा चिप्स बनवलेला आहे आम्ही. खूप लोकं म्हणतात तुरटी टाका, बटाटा काळा पडतो, बटाटा खराब होतो किंवा टेस्ट तसं येत नाही. तर मी न तुरटी टाकता बनवलेलं आहे. तुरटी म्हणजे फिटकरी, त्याला हिंदीमध्ये फिटकरी पण म्हणतात. ते न टाकता मी बनवलेलं आहे चिप्स, तर खूप छान झालेले आहेत. एकही काळा पडलेला नाही आहे चिप्स. खूप लोकांचं म्हणणं असते बटाटे काळे पडतात, चिप्स काळे पडतात, चिप्स काळे पडतात. तर माझा तर एकही बटाट्याचा चिप्स काळा पडलेला नाही आहे. खूप छान असा कलर आलेला आहे, खूप व्हाईट पण नाही आणि खूप ब्लॅक पण नाही, ब्राऊन असा कलर आलेला आहे छान असा. तर तळल्यानंतर बघू ह्याची चव कशी आहे. तर तुम्ही माझा ब्लॉग पूर्ण बघा, लाईक सबस्क्राईब करा आणि चॅनलला माझ्या जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.